त्याच्यामध्ये ओ जो विरोध होता आणि सुद्धा बाबरी मस्जिदला घेऊन तो आक्रोश दाखवला आणि नवनीत राणाचा विरोध केला त्याच्यामध्ये आक्रोश दाखवला द्वेष निर्माण केलं जे संभाजीनगरचे खासदार आहेत त्यांनी अनेक सभेमध्ये नवनीत राणाला दम दिला इशारा दिला आणि खालच्या पातळीवरची टीका केली खऱ्या अर्थानं पाकिस्तानवरनं अफगाणिस्तानवरनं जो धमक्यात असेल की नवनीतारं उळून देऊ भाजपच्या काही मोठमोठ्या नेत्यांची नावं घेऊन त्यांना उडून पाकिस्तानहून धमक्यात असेल तर ओएससीची तिथे लिंक आहे का ओ एस सीचा त्यांचा संबंध आहे का त्यावर पूर्णपणे केंद्रीय आणि राज्याच्या एजन्सी नक्की तपास करणार आहे असं आहे की देशाच्या पार्लमेंटमध्ये दे ज्याप्रमाणे हिंदुत्वाचे विचार जे श्रीरामाचं नाव घेऊन नवनीत राणे प्रखरपणे मांडले त्याच्यामध्ये ओ सीचा जो विरोध होता आणि ओ सुद्धा बाबरी मस्जिदला घेऊन जो आक्रोश दाखवला आणि नवनीत राणाचा विरोध केला त्याच्यामध्ये आक्रोश दाखवला द्वेष निर्माण केलं आणि त्याचमध्ये इम्तियाज अली यांनी जे संभाजीनगरचे खासदार आहे त्यांनी अनेक सभेमध्ये नवनीत राणाला दम दिला इशारा दिला आणि खालच्या पातळीवरची टीका केली त्यानंतर सीच्या अनेक कार्यकर्त्याचे फोन आले धमक्या आल्या त्याला आम्ही भीक टाकली नाही पण आज खऱ्या अर्थानं पाकिस्तानवरनं जो धमक्यात असेल की नवनीत राणा उडून देऊ भाजपच्या काही मोठमोठ्या नेत्यांची नावं घेऊन त्यांना उडू देशामध्ये बॉम्बस्फोट करू अशी परिस्थिती करू दुसऱ्या देशाचं नाव घेऊन दम देणं आणि नवनीत राणांच्या पूर्ण प्रोग्रामची आम्ही रेखी करत आहे माहिती घेत आहे आणि त्या रेखीच्या माध्यमातून त्यांच्यावर आमचं पूर्ण लक्ष आहे येणाऱ्या काळामध्ये कुठे उडून जाईल नवनीत राणा ते दिसणार पण नाही आणि कुठल्या प्रकारे कशा त्यांची हत्या केली जाईल संदर्भात जर पाकिस्तानहून धमक्यात असेल तर ओ तिथे लिंक आहे का ओ त्यांचा संबंध आहे का त्यावर पूर्णपणे केंद्रीय आणि राज्याच्या एजन्सी नक्की तपास करणार आहे राज्याच्या डी जी रश्मी शुक्ला मॅडमला पूर्ण माहिती दिली त्यांनी ए टी एसचा तपाससुद्धा सुरू केला अमरावती शहराचे पोलीस आयुक्त रेड्डी साहेब यांनासुद्धा माहिती दिली त्यांनीसुद्धा एफ आय आर केला आणि तपास चालू केला राज्याचे गृहमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब यांनाही माहिती दिली तर मला विश्वास आहे केंद्रीय एजन्सी राज्याच्या एजन्सी मिळून ओएसीचा पुरा तपास करतील त्यांचा संबंध पाकिस्तान आणि अफगाणिस्तानच्या कुठल्या लोकांशी आहे कुठले लोक ओएसींनी जर द्वेष नवनीत राणाचा पार्लमेंटमध्ये केला आपल्या संभाजीनगरचे जे खासदार आहे इम्तियाज अली यांनी जो धमकी दिली त्याच्याशी लिंक आहे का याचा तपास करून नक्की ओ एसीच्या झाली पाहिजे आणि त्यांना धमकी देणाऱ्यांना गजा टाकलं पाहिजे हे आमची मागणी आहे मला विश्वास आहे राज्याची एजन्सी आणि केंद्राशी कारवाई करेल आणि ओएसीचा पर्दाफाश होईल आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट